भाषण देणारा त्या बसणारा म्हणते का हो, तुम्ही एकटेच बसले, मा भाषण तुम्हाला लय आवडते वाटते. हा म्हणे, तुमचं भाषण कोणाला आवडते? म्हणे मग कासाठी बसले? तर म्हणे तुमच्या खाले माई सतरंजी अटकेलाय म्हणून बसलो. जॉन फ्रान्सेस्को नावाचा लेखक म्हणतो, अधिक हसल्याने माणसाचा मेंदू पॉवरफुल राहतो आणि टाळ्या वाजवल्याने रक्ताचं सर्क्युलेशन ठीक राहते. म्हणून गाणं झालं की जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आकाशाचा करुणी कागद, समुद्राची बनवून शाही. आकाशाचा करुणी कागद, समुद्राची बनवून शाही. भीमा तुझे वर्णन लिहिताना मला कागद पुरला नाही. आकाशाचा करुणी कागद, समुद्राची बनवून शाही. भीमा तुझे वर्णन लिहिताना मला कागद पुरला नाही. म्हणून भीमाचे पोरं कसे असायला पाहिजे गीतामधून ऐका. अरे जगायचं तरवा घावारी, अरे जगायचं तरवा घावारी, भारत भुवर तुला. अरे लाचारीने जगू नको रे स्वाभिमानी मुला. अरे जगायचं तरवा घावारी, भारत भुवर तुला. लाचारीने जगू नको रे स्वाभिमानी मुला. अरे तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला. तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला. पी वाघिणीचं दूध ओ संघर्षाला सिद्ध. पी वाघिणीचं दूध, पी वाघिणीचं दूध ओ संघर्षाला सिद्ध. कर्मणास आपल्या जिद्द, कर्मणास आपल्या जिद्द, जा सांग जगाला Buddha, जा सांग जगाला Buddha. अरे या धर्तीवर तथागताची, या धर्तीवर तथागताची घुमू दे पंचशिला, घुमू दे पंचशिला.
अरे तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला, तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला. कर बहुजनाचं हित हो तलवारीचं पात, कर बहुजनाचं हित हो तलवारीचं पात. तुझी सुरवीराची जात, तुझी सुरवीराची जात, तुझं तथागताशी नात. अरे Buddha कबीर शाहू फुले, Buddha कबीर शाहू फुले, घे आदर्श या फुला, घे आदर्श या फुला. अरे तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला, तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला. हस्तकानंदाचं गाणं ओ तुम्ही भीमाचं ज्ञान, हस्तकानंदाचं गाणं ओ तुम्ही भीमाचं ज्ञान. वाजू दे असं खन खन, वाजू दे असं खन खन, हे कंधाराचं रान. अरे भीम गुरुचे बोल ऐकना, भीम गुरुचे बोल ऐकना, पाय उमलत्या फुला, अरे पाय उमलत्या फुला. तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला, तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला. अरे जगायचं तरवा घावानी, जगायचं तरवा घावानी, भारत भूवर तुला, लाचारीने जगू नको रे स्वाभिमानी मुला. अरे तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला, तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला, तुला भीमराव सांगून गेला र वाघिणीच्या पिला.
थोडासा विश्राम करता येतो एक 10-15 सेकंद. रेकॉर्ड पाहिजे नंतर प्रॉब्लेम येईल मग. काय
विचार करा माय मावल्यांनो, ती माई कशी होती.
मोबाईलचा कॅमेरा चांगला आहे, पण नाही.
विचार करा माय मावल्यांनो, ती माई कशी होती.
टावर आहे ना, लाईव्ह आहे.
पदरात सांभाळीले भीमाला, ती भीमाई कशी होती. तुम्ही पण बाया हा आणि ती पण बाई होती. लाखान लोक रडले तिच्यासाठी, ती रमाई कशी होती. लाखान लोक रडले तिच्यासाठी, ती रमाई कशी होती. आता जर नाव रमा ठेवलं तर, आता मायासारख्या बाईचं नाव जर रमा असलं तर मी कार्यक्रमात उपासक उपासिका जमा करतो, पण एखाद्या बाईचं जर नाव रमा असलं तर हापशीवर नळावर जर गेल्या की भांडण झालं की लोक जमा करतात. अशी परिस्थिती आहे. म्हणून आपली रमाई कशी होती. बाबासाहेब आंबेडकरांना रमाईनं जीवन अर्पण केलं, कारण बाबासाहेबाचे 4 मुलं गेले तरी रमाई म्हणते तुमचे 4 मुलं जरी गेले असतील पण या 9 कोटी दीन दुबळ्या या समाजाचं आपल्याला संगोपन करायचं साहेब. म्हणून रमाई साहेबांना जीवन अर्पण करते. आणि आम्हाला जर 8 वाजताचा जर आमचा कार्यक्रम असला तर आम्हाला 10 वाजता, कारण काहून आमचं रिकाम पण नसते. बाबासाहेब रिकामे होते आपल्यासाठी, रमाई रिकाम्या होत्या. म्हणून रमाई काय म्हणतात बाबासाहेबाला, धम्म की राह पे चलने वाले इंसान को कभी गम नहीं होता. धम्म की राह पे चलने वाले इंसान को कभी गम नहीं होता. सही रास्ते चलने वाले शीलवान को किसी प्रकार का श्रम नहीं होता. जो देता है भीम जी के नाम पर दान, उसका धन कभी कम नहीं होता, उसका धन कभी कम नहीं होता. अर्पिले भीमाला, अर्पिले भीमाला जीवन रमाईने, हाय अर्पिले भीमाला जीवन रमाईने. अर्पिले भीमाला जीवन रमाईने. आमच्या उपासिका ग्रंथ लावला की आम्हाला सांगतात, म्हणतात बाई.
आमच्या गाव ग्रंथ बसला ना, या ना तुम्ही. मग म्हटलं आम्ही का उठवेल यावा का ग्रंथ बसला म्हणतात, लावला नाही म्हणत. मग ऐकायला किती जण असतात? दोन थकेल बुड्या आणि दोन बुडे. त्याला विचारायला लागते रातचा विषय काय होता. ते म्हणतात कोणाला माहीत आणि कोणाला ते ऐकू. मग विहारात कासाठी येतात? तर म्हणतात घरात झोप नाहीत म्हणून आम्ही विहारात येतो. ग्रंथाचा समारोप जवळजवळ आला की 10, 20, 30, 40. आणि ज्या दिवशी भोजनदानाचा कार्यक्रम असला की या धम्मपेंडालमध्ये लोक मावत नाहीत आणि धम्म ऐकण्यासाठी लय कमी, कारण धम्माची गरज नाही. जशी आपल्याला अन्नाची गरज आहे तशी दर म्हणजे दोन्ही टाईम वंदनेची गरज आहे, त्रिशरण पंचशिलेची गरज आहे. म्हणून ऐका, आमचे यूट्यूब चॅनल इथं घेऊन आले राजेश जोतडे बार्शी टाकळी आणि आमचे अमित भाऊ सुद्धा पौरकर या यूट्यूब चॅनलला. तरी पण ही यूट्यूब चॅनल आम्ही 3 वाजतापासून आम्ही या गावात आमचं आगमन झालं आणि आमचे यूट्यूब चॅनलवाले सुद्धा आले. पण या गावातले लोक शेवटी येईना 8, 9, 10 वाजवले, कारण त्याचं रिकाम पण नाही ना, बाबासाहेबाचं रिकाम पण होतं. म्हणून गाडुनिया घाम राहुनिया ठाम, गाडुनिया घाम राहुनिया ठाम, निटळाच्या कमाईने अर्पिले भीमाला जीवन रमाईने, हाय अर्पिले भीमाला जीवन रमाईने. बॅरिस्टरची पत्नी जरी गर्वनामनी, सेन गौऱ्या विकलेल्या पैशातुनी. बॅरिस्टरची पत्नी जरी गर्वनामनी, शेण गौऱ्या विकलेल्या पैशातुनी. पै पै जमावायची, संसार चालवायची, पीड देऊन पोटाला उपवास घडवायची. पळून दिले तिने पतीला न काही उणे, अर्पिले भीमाला जीवन रमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने. डोके सुन्ना करणारी कथा माऊलीची, चार अपत्ये गमावून स्वतः सावरायची. डोके सुन्ना करणारी कथा माऊलीची, चार अपत्ये गमावून स्वतः सावरायची. मोहन धारण करी देश राहून उरी, धीर देऊन पतीला पाऊन सास करी. सोडवीत होती वरिष्ठाच्या दुराईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने. परमानंद रमाईला आचरणात ठेवा, त्याग तिचा प्रत्येकीने विचारात घ्यावा. शिकवून मुली मुला मार्ग द्यावा भला, तुमच्यासाठी तिने जीववर्णी टांगला. असे माय माझे शक्यच नाही होणे, अर्पिले भीमाला जीवन रमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने. गाळुनी घाम राहुनिया ठाम, गाळुनी घाम राहुनिया ठाम, निडळाच्या कमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने अर्पिले भीमाला जीवन रमाईने.